हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहे एक रानभाजी जी फक्त पावसाळ्यात मिळते आणि खूप गुणकारी, पौष्टिक अशी ही भाजी आहे.
याचं नाव आहे कटुले, कंटोले, खूप वेगवेगळ्या नावांनी यांना ओळखलं जातं. 2 महिने फक्त ही भाजी अवेलेबल असते, तर प्रत्येकाने नक्की खायलाच पाहिजे.
तर बघूया भाजी कशी करायची.
स्वच्छ धुवून पातळ उभे कापून घेतले आहेत. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून त्यामध्ये जिरे आणि 2 बारीक चिरलेले कांदे,
त्याचबरोबर आपण इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्यासुद्धा बारीक चिरून घेतल्या आहे आणि त्या कांद्यासोबत 1 मिनटं परतून घ्यायच्या आहेत. आता भाजी आपण त्यामध्ये टाकून घेऊया.
आपल्याला भाजी ही वाफवून घ्यायची आहे, जेणेकरून कटुले हे छान शिजतील, सॉफ्ट होतील. याचे फायदे खूप आहेत. तुम्ही हृदयविकारासाठी, डायबिटीससाठी, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, वेट लॉस करण्यासाठी आणि वर्षभराची एनर्जी टिकवून ठेवण्यासाठी ही भाजी खूप गुणकारी आहे.
5 मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे.
बघू शकता, आता आपली भाजी छान शिजलेली आहे, सॉफ्ट झालेली आहे. तर आता वेळ आहे बेसिक मसाले घालून घ्यायची. हळद, चवीनुसार तिखट, धने पावडर, थोडासा गरम मसाला. या भाजीला एक स्वतःचा फ्लेवर असतो, त्यामुळे जास्त मसाल्यांचा वापर इथे करायचा नाही. चवीनुसार मीठ घालून 1च मिनटं आता वाफ काढून घ्यायची आणि आपली भाजी तयार झालेली आहे. टोटल 5 ते 6 मिनटातच भाजी तयार होते. तर बघू शकता, अगदी मस्त वाफाळलेली भाजी तयार झाली आहे. तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाही बरोबर ही भाजी खाऊ शकता. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, एकदा नक्की खाऊन बघा कटुल्याची भाजी. Thanks for watching.
Like, share and subscribe.